मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो त्यातील मूर्खपणा कळत नाही. मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो त्यातील मूर्खपणा कळत नाही. आता मूर्ख कोणाला म्हणावे? मूर्ख म्हणजे योग्य निर्णय घेण्याची बुद्धी किंवा विवेकाने वागण्याची बुद्धी नसलेली व्यक्ती म्हणजे मूर्ख व्यक्ती. आणि मूर्खपणा म्हणजे काय? तर योग्य निर्णय घेण्याच्या बुद्धीच्या किंवा विवेकाने वागण्याच्या बुद्धीच्या अभावाचा गुण म्हणजे नसण्याचा गुण म्हणजे मूर्खपणा. अशा मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो. पाप म्हणजे काय? पाप म्हणजे परपीडा. परपीडा ते पाप म्हणजेच दुसऱ्यांना पीडा, त्रास किंवा दुःख दिल्या जाईल अशी प्रत्येक कृती म्हणजे पाप. हा मूर्ख मनुष्य मूर्खपणाने पाप करीत असतो, अशा तो लोकांना दुःख देण्याच्या कृती करीत असतो. त्यातील मूर्खपणा त्याला कळत नाही. अग्निप्रमाणे त्याची पापे त्याचा नाश करीत असतात. जो कोणी निरुपद्रवी, निष्पाप अशा प्राण्याला दुःख देतो, जो कोणी निरुपद्रवी, निरुपद्रवी म्हणजे जो कुणालाही उपद्रव देत नाही, त्रास देत नाही असा, दुःख देत नाही असा, असा निरुपद्रवी. आणि निष्पाप म्हणजे ज्याने कुठलेही पाप केलेले नाही अशा प्राण्याला दुःख देतो, त्याच्या वाट्याला महान आपदा, आपदा म्हणजे संकट, महान आपदा, मोठी संकटे, मानसिक अशांती, मनाची अशांती, चित्ताची अशांती, आप्तेष्टांचा वियोग. आप्तेष्ट म्हणजे जवळचे नातेवाईक, अशा जवळच्या नातेवाईकांचा वियोग. वियोग म्हणजे ताटातूट, ज्याला हिंदीमध्ये जुदाई म्हणतात, अशी आप्तेष्टांची जुदाई आणि द्रव्यहानी येत असते.